माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे सर्वांचं. सर्वांना माझे आशीर्वाद व सर्वांना मोठ्यांना नमस्कार, लहान आशीर्वाद. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मी वांग्याचं भरीत करणार आहे. हे संध्याकाळचं स्वयंपाक आहे माझा. हे बघा, आता पालक भाजी केली अशी मस्तपैकी पालक भाजी झाली आपली. आता काय थोडंसं तोंडी लावायला भाजी पाहिजे ना, ठेचा वगैरे असं काहीतरी. पण मी म्हटलं वांगे खूप, हे गावरान वांगे बघा, एक किडकीसुद्धा निघत नाही आहे. मस्त वांगे. आता माझी पद्धत बघा भरीत करण्याची. हे बघा, आता मी आधी वांगे टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये मीठ टाकते. मिठाने काय होतं माहिती आहे, पटकन असं चटपटीत भाजलं जातं ते. आणि त्याच्यातच मी असं कांदा पण टाकून देते मिक्स. फटाफट 10 मिनिटात भरीत तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. उकडून वगैरे काही घ्यायचं नाही, असंच ठेवायचं आपण. मस्त असं ते वांगे हे अजिबात किडकी निघत नाही आणि चवीला पण चांगलं लागतं. हिरवे वांगे बघायचे, छान असे हिरवे वांगे त्याचे मस्त, आणि जास्त बी पण नसते याच्यामध्ये. आता मी काय करते, त्याच्यातच मीठ टाकलं आपण आणि आता तिखट पण टाकून घेते. जास्त नाही टाकायचं, थोडंसं तिखट टाकायचं. आता असंच आपण झाकून ठेवणार आहे याला मस्तपैकी असं वांग्याचं भरीत. आपण नंतर याला वरून कोथिंबीर, या शेंगदाण्याचं कूट घातलं तरी खूप छान लागतो, पण आता मी केला नाही. असं खूप छान असं होऊन देते त्याला. 15 मिनटं असं झालं की आपण नंतर मग त्याला वाफेवर ठेवणार आहे. तर आपण झाकण ठेवतो आता थोडे वेळ. आता याला आपण थोडंसं पाण्याचा फटका मारू. थोडंसं कढईने थोडं पाणी टाकायचं असं, म्हणजे मऊ शिजतो तो आणि घासका कमी होतो का. असं पुन्हा आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. किती सहज मॅश होतं बघा ते का, त्याच्यावर उकडायची गरज नाही, काही दोन्ही एकत्र झालं मस्तपैकी बघा का. लगेच हे होतं. थोडंसं पाणी शिंपडलं, थोडंसं तेल टाकलं बघ, तरी पण ते झालं एकदम छान होतं असं परफेक्ट. आता आपण त्याच्यावर वरून कोथिंबीर टाकणार आहोत. बघा अशी छान हिरवीगार कोथिंबीर, त्याचं कॉम्बिनेशन खूप छान होतं आणि कच्ची कोथिंबीर चवीला पण छान लागते. बघा किती मस्त भरीत झालेलं आहे. असं माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. सोपी आणि साधे, उकडून घेण्यापेक्षा हे काही मी सगळे एकत्र कधी पण असंच करते मी. बरं भरीत मला असंच आवडतं. भाकरीवर पण छान लागतं, पोळीवर आपण जसं आपल्या आवडीप्रमाणे. तर किती सहज मॅच झालं. बघा.
असं माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब जरूर करा. मी हे बघा ना, मी माझी पालकाची भाजी किती छान झाली बघा. गरगटा भाजी केली. माझा स्वयंपाक पण झाला. तोंडी लावायला मी अशी पत्तागोबी अशी कापून घेते. मला खूप आवडते अशी पत्तागोबी कच्ची. कच्चं मी जास्त वापर करतो खायला. कच्ची पत्तागोबी, गाजर वगैरे चांगलेच असतं खायला आणि टेस्टी पण लागतं. बघा, आजचं माझं भरीत हे कसं आवडलं वाटलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.